अनंत चतुर्दशीच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस दल कायदा व सुव्यवस्था राखण्याकामी सज्ज. बंदोबस्तात अतिरिक्त फौजफाटा व स्वयंसेवकांचा सहभाग, सीसीटीव्ही व ड्रोनची असणार विशेष नजर. त्याचप्रमाणे सोशल मीडियावर लक्ष ठेवणेकामी सायबर सेल सक्रिय. आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी असलेल्या अनंत चतुर्थीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील विविध ठिकाणी गणेश विसर्जन मिरवणूक होणार आहे. त्या सुयोग्य व शांततेत पार पडावे त्यासाठी जिल्हा पोलीस दलाकडून कायदा व सुव्यवस्था राखण्याकामी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात आल्या आहेत. गणेश विसर्जनासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिक, भक्तगण व विविध मंडळांचे सहभाग अपेक्षित असल्यामुळे नागरी सुरक्षा, वाहतूक कोंडी तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे जास्तीत जास्त पोलीस अधिकारी, अंमलदार तसेच S R P F platoon, striking force, R C P व क्यू आर टीचे प्लाटून अशांसह होमगार्ड असा मोठा फौजफाटा तैनात करण्यात येणार आहे. तसेच अतिरिक्त बंदोबस्त देखील राखीव ठेवण्यात आला आहे. विशेषतः नंदुरबार शहरातील मुख्य मिरवणूक मार्गावर विशेष लक्ष ठेवण्यासाठी ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे तसेच दहा किलोमीटर पर्यंत स्पष्टपणे दृश्य टिपणाऱ्या अशा ड्रोनची देखील व्यवस्था यावेळी करण्यात आली आहे. त्याप्रमाणे तरुण वर्गातील स्वयंस्फूर्त अशा तरुणांची स्वयंसेवक म्हणून मदत देखील घेतली जाणार आहे. मिरवणूक मार्गावरील गर्दी नियंत्रणासाठी वाहतूक शाखेची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. आपत्कालीन सेवेसाठी स्वतंत्र अशी पथकं प्रशासनातर्फे सज्ज ठेवण्यात आली आहेत. त्याप्रमाणे सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करून जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांवर, इस्मांवर विशेष लक्ष लक्ष ठेवलं जाणार आहे. कुणालाही आक्षेपार्ह पोस्ट अथवा व्हिडिओ दिसून आल्यास त्यांनी तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्याशी किंवा सायबर पोलीस मोबाईल क्रमांक नव्वद अठ्ठावीस पंच्याण्णव पंचेचाळीस पस्तीस यावर कळवावं. गणेश चतुर्थीच्या दिवशी मिरवणूक ही सुरक्षिततेत व उत्साहात साजरी करण्यासाठी सर्वांनी परस्पर सहकार्य करावं. कोणत्याही प्रकारचा धार्मिक वाद, अफवा किंवा गोंधळ निर्माण होऊ न देता पोलीस प्रशासनास सहकार्य करणं हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. तसेच कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार आढळून आल्यास याबाबत नागरिकांनी जिल्हा पोलीस दलास कळवावं असं आवाहन जिल्हा अधीक्षक श्री श्रवण दत्त यस यांनी केलं आहे. Twenty four live Maharashtra news bureau, Nashik, Nandurbar.